कोरपावली या गावातील दोन तरुण दुचाकीद्वारे जळगाव येथून भुसावळला येत होते. दरम्यान जळगाव भुसावळ महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत त्यातील 21 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर 23 वर्षीय तरुण हा गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात 11 november सोमवार रोजी मध्यरात्रीनंतर घडला होता. तर या अपघात प्रकरणी नशिराबाद पोलीस ठाण्यात दिनांक 12 november रोजी रात्री 11 वाजून 57 मिनिटाला तक्रार नोंदवण्यात आली आहे. कोरपावली, तालुका yawal येथील रहिवासी राहुल संतोष सोनवणे, वय 21 वर्ष, हा तरुण त्याच्यासोबत दीपक उर्फ देवेंद्र दत्तू तायडे, वय 23 वर्ष, याला घेऊन मोटरसायकल क्रमांक MH 19 EL 4097द्वारे जळगावहून भुसावळला येत होता. दरम्यान महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत अपघात घडला आणि या अपघातामध्ये 21 वर्षीय राहुल संतोष सोनवणे हा जागीच ठार झाला, तर त्याचा मित्र दीपक उर्फ देवेंद्र तायडे हा गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत त्याला महामार्गालगत असलेल्या डॉक्टर उल्हास पाटील यांच्या गोदावरी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती सध्या गंभीर आहे. तर अपघातात एका 21 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्यामुळे कोरपावली गावातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर या अपघात प्रकरणी नशिराबाद पोलीस ठाण्यात अपघाताची तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.